नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रसच्या सुदर्शन नगरीमध्ये असलेल्या धावंडा नदीच्या काठावरील श्री दत्तात्रयेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवस्थानमध्ये श्री खंडेरायाचा आणि माळसादेवीचा पारंपरिक आणि आध्यात्मिक विवाह सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झाला. या निमित्ताने 11 जानेवारी रोजी श्री खंडेरायाचा रुद्राभिषेक, शुभविवाहारती आणि इतर आध्यात्मिक अनुष्ठाने करण्यात आली. या निमित्ताने महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. महंत गुरुवर्य दत्तात्रय काळे महाराज यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवाय सुदर्शन नगरी, इसापूर ग्रामस्थ, दिग्रसवासी या परिसरातील भाविकांनी देखील याच्या आयोजनामध्ये आपला सहभाग नोंदविला होता. अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या कार्यक्रमाचे संपन्न झाले. या प्रसंगी भाविक मोठ्या संख्येत उपस्थित होते. सध्या संक्रांतीचे पर्व सुरू होणार आहे, म्हणजेच सूर्याचं दक्षिणायनकडून उत्तरायणकडे भ्रमंती काल असते आणि या काळामध्ये म्हणजेच हिवाळ्यातून उन्हाळ्याकडची जी चाहूल असते ती सुरुवात होते आणि सूर्याच्या या भटकंती काळामध्ये, भ्रमंती काळामध्ये त्याचं भौगोलिक आणि आध्यात्मिक असं महत्त्व आहे. या बदलत्या ऋतुमानामध्ये निसर्गाचं सौंदर्य अत्यंत विलोभनीय असं दिसून पडते. दिग्रस तालुक्यातील रुई तलाव या परिसरातील हे दृश्य आम्ही विशेष करून आपणासाठी देत आहोत. सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी गेल्यानंतर त्या परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून अवलोकन केले असता निसर्गाचं एक अद्भुत, मोहक, लोभस आणि परिवर्तनीय असं स्वरूप पाहायला मिळते. काही ठिकाणी झाडाझुडपाच्या आडमधून तर काही ठिकाणी लांबून पाहिल्यानंतर आपल्याला त्याचा शिवलिंगासारखा आकार देखील आपल्याला पाहायला मिळतो. ते आपल्या दृष्टीवर अवलंबून आहे, आपण कुण्या नजरेने निसर्गाला पाहतो. आपल्याला आजचा एपिसोड कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.